आमची संपदा गेली ग, आमची वैष्णवी गेली ग, सरकार गेलं ग बया, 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 सरकार गेलं ग बया. लय दळभद्री सरकार होतं, महिलाला न्याय नव्हतं देत. आमची संपदा गेली. महाराष्ट्राच्या लई माझ्या भगिनी गेल्या, पण सरकारने न्याय दिला नाही.
वैष्णवी हगवणे गेली.
वैष्णवी हातवणे आणि उलट या सरकारमधलं आयोग म्हणतंय की बा त्यांचं चारित्र्य हनन करतंय.
गेली, अशा किती महिला गेल्या.
असल्या ह्या सरकारमधलं आयोग आहे आणि असलं हे सरकार होतं. आणि सरकारला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं सरकार आल्यापासून राज्यामध्ये महिला आणि मुलींवर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहेत, त्यांना आत्महत्या करायला बळी पाडलं जात आहे, त्यांच्या हत्या होत आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री प्रत्येकाला जे संशयाच्या घेऱ्यात आहेत त्यांना क्लीन चिट देत फिरतायत. या महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोग जे आहे ते आयोग ज्या महिला आणि मुलींची आत्महत्या, हत्या, अत्याचार ज्यांच्यावर झालेले आहेत त्यांना त्यांचं चारित्र्य हनन करून त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात खडं करतायत. म्हणजे या महाराष्ट्रातलं सरकार अस्तित्वातच नाही आणि अस्तित्वात जरी असलं तरी ते मृत समान आहे. त्यामुळे आज आम्ही आमच्या सगळ्या ज्या बीड जिल्ह्यातल्या अतिशय संवेदनशील जिथं जिथं महिलांवर आणि मुलींवर अत्याचार होतील तिथं पेटून उठणाऱ्या आमच्या सगळ्या ज्या महिला भगिनी आहेत त्या आम्ही इथं बसलेलो आहे आणि या सरकारला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतोय. आमची डॉक्टर संपदा मुंडे असेल किंवा राज्यातल्या इतर महिला आणि मुली असतील त्यांच्यावर राजरोसपणे अत्याचार होत आहेत आणि त्यांना शेवटपर्यंत न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्था सुद्धा या सरकारला बळी पडते. त्यामुळे आमचं स्पष्ट असं म्हणणं आहे की हे सरकार मृत समान आहे. त्यांना आमच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.